पण आज दीड वर्ष झालं तरी याचं साधं छप्पर सुद्धा प्रशासनाला करता आलेलं नाहीये. रंगकर्मींच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या प्रशासनानं केलंय.
मग ही आम्हाला आंदोलनकर्त्यांना, रंगकर्मींना धमकी आहे असंच आम्ही समजतो.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामासंदर्भात एक ओळ सुद्धा कुणी चर्चा केलेली नाहीये. एवढा हलगर्जीपणा कुठलंही प्रशासन महाराष्ट्रातलं करत नसेल तेवढं kolhapurमध्ये घडतंय.
कारण तशा टाईपनं आम्हाला भावनिक, काय म्हणतात त्याला, इमोशनल ब्लॅकमेल करून आमचं आंदोलन थांबवायचा हा प्रयत्न आहे.
जिथे घडले अनेक गोरगरीब कलाकार आणि त्या कलाकारांना अ, व्यासपीठ मिळवून देण्याचं काम kolhapuraतील केशवराव भोसले या नाट्यगृहानं केलेलं आहे आणि तेच नाट्यगृह आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि त्यावेळी अनेक राजकारण्यांनी इथे येऊन हे काम एक वर्षभरात पूर्ण करण्याची आश्वासनं दिली, पण ते काम आत्ताही संथ गतीनं किंवा एकूणच बंद अवस्थेत इथं असलेलं आपल्याला दिसत आहे. आणि यामागे अनेक आंदोलने, मोर्चा, इथले कलाकार किंवा इथले जे काही काम करणारे आहेत त्यांनी अ, केलेलं आहे आणि उद्यापासूनही इथं वेगळीच एक परिस्थिती आपल्याला दिसून येणार आहे आणि त्या संदर्भात आज आपण इथल्या कलाकारांबरोबर अ, चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी रंगकर्मी रोहन सुनील घोरपडे.
हं. अ, मला विचारायचं आहे की आता अ, वर्षभरापूर्वी आपलं हे केशवराव भोसलेची जी परिस्थिती होती ती तुम्हाला माहितीच आहे आणि त्यावेळेला अनेक राजकारण्यांनी येऊन इथं आश्वासनं दिली होती, पण ती कितपत पूर्ण झाली आहेत किंवा काय, असं काय वाटतंय तुम्हाला?
जवळपास सगळ्याच राजकारण्यांनी येऊन आणि प्रशासनाने येऊन आम्हाला शब्द दिला होता की एक वर्षात जसं होतं तसं नाट्यगृह आम्ही तुम्हाला बांधून देऊ. पण आज दीड वर्ष झालं तरी याचं साधं छप्पर सुद्धा प्रशासनाला करता आलेलं नाहीये.
आणि याचा वेळोवेळी आम्ही र- सगळ्या रंगकर्मींनी पाठपुरावा केला, पण रंगकर्मींच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम ह्या प्रशासनानं केलंय. आणि जळल्यानंतर जे एक पाच दिवसात लोकप्रतिनिधी इथं आले, त्याच्यानंतर आज तागायत कुणीही लोकप्रतिनिधी नाट्यगृहात आलेला नाही. म्हणूनच कलाकार एल्गार करतायत. उद्या जागतिक रंगभूमी दिनाचं औचित्य साधून आम्ही सकाळी ठीक अकरा वाजता इथं हे रंगमंदिर आमचं आमचं शाहू महाराजांनी उभा केलेलं आमच्यासाठी आम्ही ताब्यात घेतोय आणि इथं आमचे प्रयोग सादर करतोय. इत- रोज उद्यापासून पाच नोव्हेंबर पासून रोज इथं दोन तास कलाकार सादरीकरण करतील. हे कलाकारांचं पहिला आंदोलनाचा टप्पा आहे.
आता आपण बघितलं की महानगरपालिकेत अनेक बैठका होतात, अनेक चर्चा होतात, पण त्यावेळेला याचं कुठेच नाव घेतलं जात नाही केशवराव भोसलेचं. याला कारण काय आहे?
कारण माहीत नाही, पण अत्यंत महत्त्वाचं आणि लाजिरवाणी गोष्ट अशी आहे की चार का पाच दिवसापूर्वी kolhapur शहराच्या विकास आराखड्यासंदर्भात एक मोठी महत्त्वाची मीटिंग झाली महानगरपालिकेमध्ये, ज्यामध्ये पालकमंत्री खुद्द होते. तर त्या आढावा बैठकीमध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाच्या नूतनीकरणाच्या कामासंदर्भात एक ओळ सुद्धा कुणी चर्चा केलेली नाहीये. आणि हा सर्व कोल्हापूरकरांचा, रसिकांचा आणि कलाकारांचा फार मोठा अपमान आहे, कारण हे जस्ट निग्लेक्ट केलं गेलेलं आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि म्हणूनच त्यांना जाग यायला पाहिजे, म्हणून उद्यापासून आमचा हा आंदोलनाचा पहिला भाग असेल. दिवसेंदिवस ह्याची तीव्रता वाढत जाईल. आणि हे जेव्हा आम्ही चार दिवसापूर्वी जाहीर केलं त्यानंतर आम्हाला महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून बैठकीसाठी निमंत्रण आलं होतं. आम्ही माननीय उपायुक्त यांना भेटलो, त्यांच्या विनंतीला मान दिला, पण आम्ही त्यांना काल सांगितलं की आम्ही आता माघार घेऊ शकत नाही, कारण सर्व रंगकर्मी कोल्हापुरातील विविध रसिक या संदर्भात खूप संतप्त झालेले आहेत. आणि म्हणून आजही आम्ही तुम्हा सर्व पत्रकार बंधू आणि मित्रांना का बोलवलंय, तर तुम्ही स्वतः येऊन तुमच्या कॅमेऱ्यातनी इथली वस्तुस्थिती टिपाल. आज तुम्ही आल्यानंतर बघितलं असाल, एवढा मोठा पन्नास एक कोटीचा हा प्रोजेक्ट आहे, पण इथं तुम्हाला एकही कामगार दिसत नाहीये. एवढा हलगर्जीपणा कुठलंही प्रशासन महाराष्ट्रातलं करत नसेल तेवढं कोल्हापूरमध्ये घडतंय.
काम संथगतीनं होण्याचं किंवा काम थांबण्याचं काय कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
तेच तर कारण आम्हाला कळत नाही. इतक्या मीटिंग झाल्या, दर शनिवारी इथे सगळ्यांनी एकत्र यायचं आहे आणि त्याचा एक आढावा बैठक घ्यायची आहे हे ठरलेलं होतं. प्रत्येक बैठकीमध्ये आम्ही सजेशन्स देतो, त्या मिटिंगच्या मिनिट्समध्ये सगळं लिहून घेतलं जातं, त्याच्यावरती आमच्या सह्या घेतल्या जातात, तेही तुम्हाला कॉर्पोरेशनमध्ये बघायला मिळेल. पण त्याच्यावरती काहीतरी अंमलबजावणी व्हायला पाहिजे, ती आज तागायत झालेली नाहीये. मध्ये पण पेपरला बातमी आलेली होती की फंडिंग आलेलं नाहीये, त्यासाठी काम तटलंय. त्याच्यावरती सुद्धा आम्ही गेलो, त्यावेळी त्यांनी सांगितलं फंडिंगचा काही इश्यू नाहीये, मग काम का थांबतंय? तर त्याला कुठलीही कारणं दिली जात आहेत की याचा मॅप आलेला नाहीये किंवा कोणतरी एका कॉन्ट्रॅक्टरचं लग्न आहे म्हणून तो महिनाभर गेलेला आहे. तर त्याच्यावरती काहीतरी वचक पाहिजे किंवा काहीतरी त्याच्या त्याच्यावरती विचारणा करायला पाहिजे, ते काहीच होत नाही याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय. त्याच्याबरोबरच जसं आता प्रसादनी सांगितलं की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण त्याच्यात लक्ष घालण्याची गरज आहे, तेही घडत नाही याचं आम्हाला खरंच आश्चर्य वाटतं.
आता उद्या ब- बघायला गेलं तर सगळे मंत्री आपल्या kolhapuraत येणार आहेत, मग त्या संदर्भात तुम्ही काय अ, नियोजन केले का? म्हणजे त्यांना भेटणार वगैरे अशा पद्धतीनं काय?
नाही, अशी आमची चर्चा झालेली आहे, पण तो एका वेगळ्या कार्यक्रमासाठी ते येत आहेत. त्या कार्यक्रमामध्ये आमचं हे सगळं घेऊन तिथे जाणं तसं बरोबर आम्हाला वाटत नाहीये. पण उद्या जागतिक रंगभूमी दिन आहे, ज्याची कमिटमेंट आम्हाला कलेक्टर साहेबांनी त्या आधीच्या मीटिंगमध्ये दिलेली होती की या दिवशी आपण काहीतरी चालू करू, म्हणून आम्ही तो दिवस ठरवलेला आहे. पण आमच्याकडून बरीचशी लेटर जात आहेत किंवा निवेदनं जात आहेत, त्याच्यावरती रिप्लाय काही आम्हाला मिळत नाही आहेत किंवा ॲक्शन बघायला मिळत नाही आहेत. पण सगळं मत मंत्रिमंडळ जरी येत असले तरी तो वेगळा कार्यक्रम आहे, त्यामुळे मला माहिती नाही, कदाचित त्या कार्यक्रमात आम्ही बरोबर दिसणार नाही.
तुम्ही जे हे सगळं करताय, मग याच्या मागे आता महानगरपालिकेत म्हणजे कर्मचाऱ्यांना आणि ह्यांना कळालंच असेल की तुम्ही कशा प्रकारे हे आंदोलन किंवा उद्याचं काय आहे ते तुमचं नियोजन करणार आहे, मग त्यानुसार तुम्हाला महानगरपालिकेकडून काय आलेलं आहे का? म्हणजे अ, हे आंदोलन थांबवा वगैरे असं काय?
काल आम्हाला अतिरिक्त आयुक्त आडसूळ साहेब यांनी बोलवून घेतलं होतं आणि त्यांचं एकच मत होतं की तुम्ही हे जर का आंदोलन केलं तर तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्याला आम्ही ब्लॅकलिस्ट लिस्टमध्ये टाकलं तर तो कोर्टामध्ये जाऊन हे काम पुन्हा थांबण्याची शक्यता आहे. मग ही आम्हाला आंदोलनकर्त्यांना, रंगकर्मींना धमकी आहे असंच आम्ही समजतो, कारण तशा टाईपनं आम्हाला भावनिक काय म्हणतात त्याला इमोशनल ब्लॅकमेल करून आमचं आंदोलन थांबवायचा हा प्रयत्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेला इथं जबाबदार महानगरपालिकेतला कोणीही अधिकारी या कामावर देखरेखीसाठी नाही आहे, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला आम्हाला काम करणाऱ्या कंपन्यांच्याकडून आणि कन्सल्टिंग कंपनीकडून असं कळलं जातं की ज्या काही सूचना रंगकर्मींमार्फत किंवा नागरिकांमार्फत होतात त्या त्यांच्या डायरीमध्ये लिहून गेल्या घेतल्या जातात, पण महानगरपालिकेकडून अथोराईज लेटर त्यांच्याकडे जात नाही. त्यामुळे ते लोक कसे डिझाईन बदलतील किंवा आमच्या सूचनांचा अंतर्भाव करतील कामामध्ये. तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ज्यावेळेला आम्ही हे विचारतो की तुम्ही पत्र पाठवलेत का, त्यावेळेला ते सगळे एकमेकाकडे बघत असतात, याचा अर्थ त्यांनी पत्र पाठवलेली नसतात. आणि या सर्व घडामोडी जर का बघितल्या आपण तर महानगरपालिकेकडूनच या कामामध्ये दिरंगाई होते आणि कॉन्ट्रॅक्टरला व्यवस्थित कम्युनिकेट केलंच जात नाही असा आमचा आरोप आहे.
अ, काय सांगाल मॅडम याबद्दल तुम्ही?
याच्यावर जसं कोविडमध्ये सगळी रंगकर्मी सगळे एकत्र आले आणि त्यांनी त्यांचा परफॉर्मन्स केला आणि एक प्रकारे हा एल्गार केला, म्हणजे आम्ही करू शकतो हेच आम्हाला उद्यापासून दाखवायचं आहे. त्यामुळे उद्या सकाळी अकरा वाजता नृत्य, कला, क्रीडा या सगळ्या गाणं, नृत्याच्या सगळ्या वेगवेगळ्या कलांमधनं आम्ही, आम्ही इथे आमचं जो काही निषेध आहे तो इथे दर्शवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही, आम्हाला तेव्हाही यश आलं होतं आणि आत्ताही यश येणार आहे.
अ, तर आता आपण बघितलं की एकूणच या सर्वांचं अ, या केशवराव भोसलेबद्दल म्हणजेच इथं थांबलेल्या कामाबद्दल काय मत आहे आणि उद्यापासून इथं प्रत्येक कलाकार हा रंगमंच गाजवणार आहे आणि महानगरपालिकेनं या अ, गोष्टीवर पण अ, दडपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर उद्या सगळं मंत्रिमंडळ आपल्या kolhapuraत असणार आहे. अ, पाहूयात उद्याची दिशा काय असणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.